मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचले. आज आपण एक मिनिटात पाहणार आहोत की ट्रॉफी कोणाला मिळू शकते. तर मंडळी, पॉप्युलॅरिटी आपण पोल्स जर पाहिले किंवा वोटिंगच्या आधारे जर पाहिलं तर वोटिंग वर्षाताईला, जान्हवीला खूप कमी आणि यांचे पॉप्युलॅरिटी पोल्ससुद्धा कमी आहेत. राहिला विषय डीपीचा आणि अंकिताचा, तर अंकिताचं यांचंसुद्धा वोटिंग यांचं चांगले, पण पाहिजे तेवढे पॉप्युलॅरिटी पोल्स म्हणजे पाहिजे तेवढी पॉप्युलॅरिटी जी आहे ते यांच्याकडे नाही आहे. राहिला विषय निक्कीचा, तर निक्कीसारख्या व्यक्तीला ट्रॉफी कधीच मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे जसं अभिजित बिचुकले, जसं राखी सावंत आणि बिग बॉसच्या सीझन्समध्ये आपण अनेक व्यक्ती जसे पाहिलेले आहेत, तसे हे फक्त शोला एंटरटेनमेंट पुरवण्यासाठी असतात, कॉन्टेंट पुरवण्यासाठी असतात. यांना कदाचित मानधन वाढवून मिळत असेल यांचं पर डेचं, बट ट्रॉफीचा विषय यांच्यापर्यंत येत नाही, कारण शोला खूप मोठ्या हेटला सामोरे जावं लागतं अशा व्यक्तीला ट्रॉफी दिल्यावरती. राहिला विषय अभिजितचा आणि सूरजचा, तर यांचं वोटिंगही तेवढंच धासू आहे आणि पॉप्युलॅरिटी पोल्ससुद्धा चांगलेले आहेत. पण आता या दोघांमध्ये हे आपण पाहिलं, जिथं बौद्धिक स्तरावरची गेम आहे, जिथं काय म्हणू आपण प्लॅनिंग आखायची आहे, या सगळ्या गोष्टी जिथं करायच्या आहेत आणि ते आखून गेम खेळायचा आहे, याच्यामध्ये अभिजित थोडासा पुढे जातो आहे. राहिला विषय सूरजचा, तर सूरज बौद्धिक बळामध्ये थोडासा मागे पडतो. शारीरिक बळाने तो गेम खूप चांगल्या प्रकारे खेळतो, मात्र जिचा विषय बुद्धीचा येतो, कारण प्लॅन आखणे जे आहे ते सगळी स्ट्रॅटर्जी तयार करणे, या सगळ्या गोष्टीवर सुद्धा भरपूर गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त चान्सेस हे अभिजितचेच आहेत. सूरजला कदाचित पैसे जास्त देतील. आपण काल परवा लोकमतच्या पोर्टलवरती बी बघितलं की तिथं अभिजित विनर त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की ट्रॉफी अभिजितला मिळणार आहे म्हणून. त्याच्यामुळे फार चान्सेस तर अभिजितचेच आहेत, कारण दोघंही पॉप्युलॅरिटी आणि वोटिंगमध्ये सेमच आहेत. पण जिथं विषय गेमचा येतो तिथं अभिजित थोडासा पुढे जाऊ शकतो, जिथं विषय बुद्धीचा येतो तिथं अभिजित थोडासा पुढे जाऊ शकतो. आणि सूरजचं सांत्वन ते चांगल्या प्रकारे करणार, त्याला चांगल्या प्रकारे जे ती सिंपती पैशाच्या स्वरूपात ते देणार, बट ट्रॉफीचा विषय जिथे येतो तिथं अभिजितला ट्रॉफी देणार, कारण दोघांपैकी कोणालाही जरी ट्रॉफी मिळेल तर तेवढा शोला हेटला सामोरे जावं लागत नाही जेवढं निक्कीला ट्रॉफी दिल्यावरती जावं लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोणाला मिळू शकते ट्रॉफी? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.